आम्ही शिवभक्त संघटनेच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य अशी मिरवणूक मंगळवारी सायंकाळी सहा वाजता निघणार आहे. तसेच नदीवेस या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र राज्याचे कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती शिवभक्त संघटना संस्थापक अध्यक्ष आणि शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकास सूर्यवंशी यांनी दिली आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण पारंपरिक शिवजयंती मोठ्या आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात करतोय. पश्चिम महाराष्ट्रात मोठी शिवजयंती म्हणून नावाजलेली, नावलौकिकीला आलेली मिरज शहरातील आपली आम्ही शिवभक्त संघटनेमार्फत जी आपण शिवजयंती गेली पंचवीस वर्षे झाले करतोय, ही शिवजयंती उद्या म्हणजेच एकोणतीस तारखेला आहे. तर या शिवजयंतीच्या उद्घाटनासाठी आपण शिवसेना पक्ष प्रमुख नेते, या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आपण उद्घाटनासाठी बोलवलेलं आहे. तसेच खासदार डॉक्टर साहेब सन्माननीय श्री श्रीकांत शिंदेजी साहेब हे सुद्धा या मिरवणुकीच्या ओपनिंगला शंभर टक्के हजर राहणार आहेत. तर शिवजयंतीचं उद्घाटन झाल्यानंतर सुरुवात झाली मिरवणुकीला की आपण जे मला जे एकनाथजी शिंदे साहेबांनी, आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बोलवून शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना या सेलचा महाराष्ट्राचा प्रमुख केला, मुख्य समन्वयक केला. या माध्यमातून मला त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या पिढीला, महाराष्ट्राच्या भवितव्याला दानपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी, चाकू, बर्ची ह्या ज्या शिवकालीन युद्धकला आहेत त्याचं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांना ताकदवान बनवलं पाहिजे. यासाठी हा सेल चालू झाला आहे. तर या सेलचं महाराष्ट्राचं प्रदेश कार्यालय आपण मिरजेत करतोय आणि त्याचं उद्घाटन सुद्धा आदरणीय श्री डॉक्टर साहेब श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आपण करतोय. तसेच मिरवणुकीमध्ये ते सहभागी होणार आहेत आणि त्यानंतर एका सामान्य शिवसेनेच्या घरी जेवणाचा कार्यक्रम करून वगैरे ते पुढे त्यांच्या कार्यक्रमाला जाणार आहेत. तर यासाठी मी आपल्या सर्व शिवभक्तांना, सर्व भगवाधारी हिंदूंना विनंती करतो की आपण पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जी जयंती उत्साहात साजरी करतोय, ताकदीनं करतोय, तर हजारोच्या संख्येने तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावे आणि आपण हा भगवा जल्लोष मिरजेमध्ये करूया आणि महाराष्ट्राला दाखवूया की मिरज हे कायम छत्रपती श्री शिवाजी महाराजांचंच आहे. जय हिंद, जय महाराज, जय हिंद, हिंदू राष्ट्र.